नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे बर्गे कॉर्नरमध्ये. आज पुन्हा एकदा आपली नवीन रेसिपी घेऊन मी आली आहे. तर ही रेसिपी अगदी तुम्ही कधीही बनवू शकता. तर ही रेसिपी आहे आपल्या भातापासून तयार झालेली. भात शिल्लक राहिला की त्याचं काय करावं, तर त्यासाठी ही रेसिपी. आता हा माझ्याकडे रात्रीचा भात शिल्लक राहिला होता. काही नाही, अगदी सोपी रेसिपी आहे. तर हा भात मी मिक्सरला बारीक करून घेतला आहे, थोडं पाणी टाकून, म्हणजे एकदम अशी पेस्ट करून घेतली आहे. आणि इथे ही पुरणाची चाळण आहे, त्यांनी एकदा गाळून घेतलं आहे अशा प्रकारे, म्हणजे भाताचं शीत राहिला असेल तर ते वेगळं होईल. इथे मी मिरची पावडर टाकली आहे, चवीनुसार मीठ, एक चमचा तीळ आणि अर्धा चमचा पापडखार एवढे साहित्य टाकले आहे. आणि पाणी अगदी दोन वाट्या लागल्या आहेत. भाताचा हा इंद्रायणी तांदूळ असल्यामुळे ह्याला पाणी कमी लागलं, तर तांदळाच्या ह्याच्यावर ते भात पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. आता इथे एवढी घश घट्ट पेस्ट करून घ्यायची आहे आणि दहा मिनटं मी ह्याला शिजवून घेतलं आहे. आता आपण ह्याला एका प्लेटमध्ये बघू पळी, हे बघा, एकसारखं एकाच ठिकाणी थांबत आहे, म्हणजेच आता हे आपलं पळी पापड करायला पीठ भात आपला तयार झाला आहे. तर असं आता मी उन्हात पापड तयार करून घेते. आहे का नाही नवीन रेसिपी? आपला भातसुद्धा वाया गेला नाही आणि एक नवीन रेसिपी आपली तयार झाली, अगदी खुसखुशीत. अशा प्रकारे आता सर्व उन्हात आपले हे पळी पापड तयार करून घेऊ आणि वाळल्यानंतर तुम्ही बघू शकता हे अशा प्रकारे आपले हे पापड तयार झाले आहेत. तर आता आपण ह्याला तळून घेऊ. तळून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता एकदम असा खुसखुशीत आवाज येतोय आणि खायलासुद्धा एकदम कुरुम कुरुम लागतात. तरी ही रेसिपी तुम्ही नक्की करा आणि जर माझ्या कॉर्नरला बर्गे कॉर्नरला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे.